नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं shitu किचनमध्ये. चला तर आज आपण एकशे एक टक्के हेल्दी रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी मी शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. वीस मिनिट उकडायला ठेवायचे आहेत आपल्याला. आपण साहित्य बघूयात आता. एक कांदा, एक टोमॅटो, आलं, लसूण, हिरवी मिरची, कढीपत्ता, डाळ व एक चमचा, उडीद डाळ एक चमचा, हळद, मोहरी आणि चिंच. चिंच आपल्याला दहा मिनिट भिजत ठेवायची आहे. त्यानंतर वीस मिनिटांनंतर आपली शेंग उकडलेली आहे. पाणी वेगळं आणि शेंगा वेगळा करून घ्यायच्या. पाणी तसंच ठेवायचं, पुढं आपण वापरणार आहोत. शेंगा थोड्या थंड झाले की त्यामधला गर काढून घ्यायचा आहे. शेंगाचं बी निब्बर असेल तर त्यामधलं एक बी असतं ते ते घ्यायचं काढून. त्यानंतर आपण डाळ आणि उडीद डाळ भाजून घ्यायची. अतिशय हेल्दी रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. मुलांच्या टिफिनसाठी तर एकशे एक टक्का हेल्दी रेसिपी आहे आणि चटपटीतसुद्धा. त्यानंतर डाळ ते काढून घ्यायचं. त्याच कढईमध्ये आपण थोडंसं तेल टाकायचं, आलं, लसूण आणि कांदा टाकायचा. कांदा थोडासा लाल झाला की त्यामध्ये आपण हिरवी मिरची टाकायची आहे. अगदी नक्की ट्राय करून बघा तुम्ही ही रेसिपी, नक्की आवडणार मुलांनासुद्धा आणि मोठ्या माणसांनासुद्धा. हिरवी मिरची टाकून घेतली मी. हिरवी मिरची कमी जास्त करू शकता. त्यानंतर टोमॅटो टाकायचा, मीठ टाकायचं, थोडंसं भाजून घ्यायचं. थोडं भाजलं की त्यानंतर थंड करून आपल्याला मिक्सरमधून बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. डाळ आणि उडीद डाळसुद्धा आपल्याला त्याच्यामध्येच बारीक करून घ्यायचं आहे. त्यानंतर तेल घ्यायचं, त्याच्यामध्ये मोहरी टाकायची, कढीपत्ता टाकायचा, जिरं टाकायचं नाही, जिरं वापरायचं नाही, मोहरीच फक्त टाकायची. त्यानंतर आपण बारीक करून घेतलेली पेस्ट टाकायची. परत काढलेल्या शेंगाचा गर टाकायचा, चिंचेचं पाणी टाकायचं, मस्त असं एकदम मिक्स करून घ्यायचं, परतून घ्यायचं आणि अगदी दोन मिनिट आपल्याला फक्त याला झाकण ठेवायचं आहे. मीठ तुम्ही पेस्टला टाकलेलं असेल तर इथं टाकायची गरज नाही. दोन मिनिटात अगदी आपली तयार होते चटणी किंवा भाजी म्हणू शकता. ज्यांना शेवग्याची शेंगा आवडत नाही त्यांनी अशा प्रकारे करून बघा. तयार झाली आपली शेवग्याची शेंगाची चटणी. मुलांना तर शंभर टक्के आवडणारी गॅरंटी आहे. त्यानंतर आपण चपातीसुद्धा हेल्दीच बनवणार आहोत. चला तर मग आता गव्हाचं पीठ घेतलं इथं, त्यातमध्ये मीठ टाकले आणि आपण जे पाणी काढून ठेवलं होतं त्याच पाण्याने आपण कणिक मळून घ्यायची. आणि तुम्ही तुमच्या आवडीनुसार चपाती लाटून घ्यायची. तेल किंवा तूप आतमधून लावू शकता. मी तूप लावून घेतलेलं आहे. अगदी मस्त अशी रेसिपी आहे. लहानांपासून ते मोठ्यापर्यंत शंभर टक्के आवडणार गॅरंटी आहे. आणि मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा तुम्ही देऊ शकता, त्यांना सुद्धा भरपूर आवडणार. नक्की ट्राय करा आणि कशी झाली मला सुद्धा कळवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.